महादेव शिवशंकराला बेल अत्यंत प्रिय आहे. जेव्हा जेव्हा महादेवाची पूजा केली जाते तेव्हा बेलपत्र अर्थात बेलाच्या पानाला सर्वाधिक महत्त्व दिले जाते. महादेवाच्या स्वभावाप्रमाणेच थंड प्रकृतीचे बेलाचे पान भगवान शंकराला खूप प्रिय आहे. बेलपत्र हे नेहमी 3 पानांच्या गटामध्ये असते. ह्या 3 पानांना ब्रह्मा, विष्णू आणि महेशाचे स्वरूप मानले जाते. परंतु तुम्हाला माहीत आहे का की बेलपत्र केवळ महादेवाला संतुष्ट करण्यासाठीच वापरले जात नाही, तर आरोग्याच्या बाबतीतही त्याचे बरेच फायदे आहेत. खरं तर बेलाच्या पानांमध्ये अनेक औषधी गुणधर्म आढळतात. म्हणून बेलाच्या पानांचा उपयोग अनेक समस्या आणि आरोग्याशी संबंधित त्रासांपासून मुक्त होण्यासाठी केला जाऊ शकतो. मधुमेहावर प्रभावी. मधुमेह असणाऱ्या रुग्णांनी बेलाची पाने बारीक करून त्याचा रस काढून दिवसातून 2 वेळा सेवन करावा. काही काळानंतर याचा सकारात्मक परिणाम दिसू लागेल. तापावर गुणकारी. ताप आल्यानंतर बेलाची पाने एका ग्लास पाण्यात उकळा. पाणी अर्धे शिल्लक असताना ते गाळून घ्या आणि चहाप्रमाणे प्या. याने तुम्हाला आराम वाटेल. जर तोंडात फोड आले असतील तर बेलाची पाने पाण्याने स्वच्छ धुवून घेऊन चावून चघळत राहा. याने तुम्हाला लवकर आराम मिळेल. सांधेदुखी. जर हिवाळ्यात सांधेदुखीची समस्या वाढत असेल तर बेलाची पाने गरम करून वेदना असलेल्या ठिकाणी बांधा. या उपायामुळे काही दिवसात वेदना कमी होण्यास मदत होईल. हृदयरोग आणि दम्याचा त्रास. बेलाच्या पानांचा काढा हृदयरोग आणि दम्याच्या रुग्णांसाठी खूप प्रभावी आहे. दररोज नियमितपणे सकाळी आणि संध्याकाळी ह्या काढ्याचे सेवन केल्याने ह्या समस्या कमी होण्यास मदत होईल. रक्तवाढीसाठी गुणकारी. मधमाशी आणि अन्य काही कीटक चावल्यास बेलपत्राचा रस जखमेवर लावल्यास आराम पडतो. बदलत्या जीवनशैलीत अनेकांना रक्ताच्या कमतरतेची लक्षणे दिसून येतात. वाळलेल्या बेलाच्या गराची पावडर तयार करून गरम दुधात साखरेसोबत रोज 1 चमचा घेतल्यास शरीरात नवीन रक्त तयार होण्यास सुरुवात होते. ह्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती सर्वसामान्य माहितीवर आहेत. कोणताही उपाय करण्याआधी डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा.